ढाणकी साळवेश्वर जोड रस्ता कामात अनियमितता. पहिल्या नैसर्गिक पावसात 15 कोटी खर्चिक रस्ता उघडला. गुणनियंत्रण विभागाकडून रस्ता कामाची स्थळ पाहणी गुणवत्ता विभागामार्फत तपासण्या होण्याची गरज. उमरखेड तालुक्यातील ढाणकी साळवेश्वर जोड रस्ता या रस्त्याच्या कामात मोठी अनियमितता समोर आली आहे. या कामासाठी प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेतून अनुक्रमे 6 कोटी व 9 कोटी असा असून पावसाच्या पहिल्याच आठवड्यातील नवीन केलेल्या डांबरीकरण केलेला रस्ता धुवून खडामय झाला आहे. त्यामुळे या रस्त्याच्या कामामध्ये संबंधित कंत्राटदार यांच्याकडून मोठ्या प्रमाणात अनियमितता झाली आहे. निविदाप्रमाणे दर्जेदार स्वरूपाचे रस्ता काम होणे अत्यंत महत्त्वाचे होते, परंतु तसे न झाल्यामुळे हे वास्तव समोर आले आहे की या रस्ता कामाची विभागीय जिल्हा परिषद स्तरावरील गुणनियंत्रण विभागाने तत्काळ रस्त्याची पाहणी करावी, असा टाहो साळवेश्वर वासियांनी केला आहे. ढाणकी साळवेश्वर या जोड रस्त्याचे नवीन डांबरीकरण काम 7 किलोमीटर रपटे व पूल असून सदर काम जिल्हा परिषद जिल्हा स्तर विभाग प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेतून 15 कोटी रुपयाचे झाले आहे. त्यामुळे या कामाचे वास्तविक नैसर्गिक पाहून पडताच दिसून आले आहे व रस्ता खडामय झाला आहे. तरी या नवीन डांबरीकरण कामाची चौकशी व्हावी अशी मागणी सामाजिक संघटना व सामाजिक कार्यकर्ते व नागरिकांनी केली आहे.